नमस्कार, मी लीना. आज आपण करतोय मस्तपैकी यम्मी केळ्याचे कटलेट्स. करायला अतिशय सोपे आहेत. कसे करायचे चला बघूया. इथे मी पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यात थोडंसं तेल घालतेय शॅलो फ्राय करण्यासाठी. आणि तेल गरम होतंय तोपर्यंत इथे आपण पटकन कटलेट्स, कच्च्या केळ्याचे कटलेट्स आपण करतोय ते बघून घेऊया. इथे मी तीन कच्ची केळी घेतलेली आहे, उकडून घेतली होती ती, आणि दोन बटाटे तेही उकडलेले आहेत. कच्ची केळी सरळ कुकरला लावली होती आणि साधारण एक आठ ते दहा शिट्या घेतल्यात मी. हे तुम्ही हाताने पण कुस्करून घेऊ शकता किंवा असं मी आत्ता करते तसं पण करून घेऊ शकता. केळी किसून झालेली आहेत आपली. आता मी हे दोन बटाटे आहेत ते पण किसून घेते. आता ह्याच्यात बाकीचं सगळं साहित्य घालून घेऊया आपण. थोडी कोथिंबीर, कोथिंबीर झाली. आता थोडासा आलं मिरचीची पेस्ट घालतीये. याच्याऐवजी तुम्ही आलं किसून घेतलं आणि मिरच्यांचे बारीक तुकडे घातलेत तरी चालेल. जिरेपूड, त्याच्यानंतर आमचूर, चवीनुसार मीठ, थोडीशी काळी मिरी पूड, अगदी थोडी, आणि तिखट. आपण आलं मिरची पेस्ट घातलेली आहे पण तरी पण थोडं तिखट आणि थोडंसं जिरं. आता हे सगळं छान एकत्र करून घेऊया आपण. आपला छान गोळा तयार झालेला आहे. आता याचे आपण कटलेट्स करून घेऊया छोटे छोटे. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही करू शकता.
साधारण मी जेवढं साहित्य घेतलेलं त्या साहित्यामध्ये अकरा माझ्या टिकी झालेल्या आहेत, म्हणजे कटलेट्स झालेले आहेत, तेही छोट्या आकाराचे आहेत. आता तेल जरा गरम होऊ दे. तेल गरम झालेलं आहे आपलं आणि या टिकी मी शॅलो फ्राय करते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही व्यवस्थित डीप फ्राय पण करू शकता. इथे मी चटणी करून ठेवलेली आहे. याच्यासाठी मी नारळ, थोडेसे भाजलेले शेंगदाणे, आलं, दोन मिरच्या, मीठ आणि साखर आणि थोडंसं पाणी घालून हे वाटून घेतलं आहे. आपले छान दोन्ही बाजूनी टिक कटलेट लालसर झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण हे काढून घेऊया. आहेत की नाही करायला एकदम सोपे. नक्की ट्राय करा ही रेसिपी. यावेळच्या नवरात्रामध्ये अशा वेगवेगळ्या रेसिपीज नक्की ट्राय करा. आणि आवडली असेल ही रेसिपी तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग अशा छान छान रेसिपी बघायला, नवरात्र स्पेशल बघायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.